नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत हृचा निलिमा लिखित कथा आलिया भोगासी. ही गोष्ट आहे आहानाची. तीच आहाना जी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनात दडली आहे. अल्लड, थोडी समजदार, भरपूर खट्याळ, लेकीची लेक म्हणून तिच्या आजोबांच्या म्हणजेच अण्णांच्या ती सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय. तशी बाकी नातवंड होती, पण आहाना तिच्या आईकडे आणि बाबांच्या घरच्यांची सगळ्यात लाडकी बाळ. त्यात ती आई बाबासोबत दिल्लीत राहत असल्याने तिचे गावी म्हणजे कोकणात जाणे जवळपास अशक्य होते. पण बाकी कितीही झाले तरी वार्षिक परीक्षेच्या नंतर सुट्टी 10 दिवसांसाठी का असेना ती नक्की गावाला जात असे. या सुट्टीत देखील ती गावी आली होती. आजी आजोबा, मामा मामी, मावशी काका आणि भावंडे सगळे एकत्र येऊन धमाल करायचे. आजोबांच्या घराला लागून आणखी त्यांच्याच चुलत भावंडांची घरं होती. त्यामुळे तिने मामाचा वाडा चिरेबंदीच्या ऐवजी मामाची चाळ चिरेबंदी असे म्हणायला सुरुवात केली. तिच्या सगळ्या मामी तर अक्षरशः तिच्या आणि तिच्या भावंडांच्या मागे पळून अगदी दमून जायच्या. शेतात जाऊन कैऱ्या तोडणे, बैलगाडीतून पूर्ण गावची रपेट घेणे तिच्या नित्यनेमाचा कार्यक्रम असायचा. आई बाबांचा आपण तिला विसर पडला होता. दुपारच्या वेळी जेवणाचे ताट घेऊन मामी दादाला म्हणजेच मामे भावाला जेवण भरविण्याआधी हिला जेवण घालत असे. सायंकाळी उशिरापर्यंत शेतात खेळून आल्यावर मामींच्या ऑर्डरप्रमाणे आहाना आणि तिच्या मामे भावाला मारुतीच्या देवळात तेलाचा अभिषेक करून येत होते. तितक्यात अण्णा म्हणजेच आहानाचे आजोबा आणि मोठे आजोबा बोलताना त्या दोघांनी ऐकले की दुसऱ्या दिवशी माई आणि अण्णांचा लग्नाचा वाढदिवस होता. तेव्हा तिला जरा अप्रूप वाटले की एवढ्या मोठ्या माणसांना त्यांची वेडिंग अॅनिव्हर्सरी कशी काय लक्षात आहे आणि आपल्याला हे आधी का माहीत नव्हते, याचे वाईट वाटले. तिने कुतूहलाने तिच्या मामे भावाला विचारले, अरे शिवांश दादा, आजपर्यंत मला आई आणि डॅडच्या सारख्या लोकांचे लग्नाचा वाढदिवस म्हणजे वेडिंग अॅनिव्हर्सरी असते असे वाटायचे. आजी आबांची पण असते? त्यावर तिचे मामे भाऊ हसतच बोलला, अनु, मॅरेज अॅनिव्हर्सरी म्हणावे, आपण इंडियन आहोत बाळा.
आपल्याकडे लग्न म्हणजे फक्त इव्हेंट नसून खूप काही असते. जाऊ दे, तुला ते अजून नाही कळणार. ओके दादा, मॅरेज अॅनिव्हर्सरी आपण मस्त छान पार्टी करूया ना? थांब, इशू दादाला, चिमू दीदीला बोलवून आणते. तू ज्ञाना मामाला वगैरे बोलवून आण. असे बोलून ती इतर भावंडांना घेऊन मंदिराच्या परिसरात आपली मीटिंग भरवली. त्या सगळ्या भावंडांनी एकत्र येऊन सरप्राईज पार्टी प्लॅन केली. त्यासाठी सगळ्या घरच्यांनी तिची खूप हेल्प केली. तेव्हा एकत्र कुटुंब पद्धतीचं खूप कौतुक वाटलं. रात्रीच गुपचूप सगळ्या नातेवाईकांना आणि पाहुण्यांना फोन करून आमंत्रण देण्याचं काम आहानाने आणि शिवांशने ज्ञानामामाच्या मदतीने पूर्ण केलं. सकाळी लवकर उठून आहाना आणि तिचा दादा बघतात तर काय, अण्णांनी आकाशवाणीवर बातम्या सोडून चक्क मराठी सिनेमांची गाणी लावली होती. आणि एरवे पोहे खाऊ नका असे बोलणारी माई अण्णांना प्लेटभर गरम पोहे देत होती. आता कुणाला वाचताना काय वाटते माहीत नाही, पण तेव्हा दोघांनाही खूप छान वाटले. प्लॅननुसार त्यांनी सायंकाळी सगळ्या नातेवाईकांना निमंत्रण दिले होते आणि माई अण्णांना देवळात जाण्यासाठी पिटाळले. मामा मामी घरात जिन्नस बनवत होते आणि आहाना आणि तिच्या भावंडांनी पूर्ण घर सजवलेले होते. घरी परतल्यावर सरप्राईज म्हणून माई अण्णासमोर केक ठेवला. तेव्हा ते थोडेसे हळवे आणि खुश पण झाले होते. नंतर केक कापून लग्नाचा वाढदिवस साजरा केला. आहानाच्या मनात अचानक काय आले काय माहीत, ती आजीला जाऊन विचारते, माई आजी, तुझ्या आणि अण्णाच्या लग्नाला किती वर्ष झाली? पूर्ण 45 वर्षे, माई उत्तरली. आहानाने लगोलग माईला विचारले, अरे बापरे, बिचारे माझे अण्णा इतकी वर्षे तुला कसं सहन करत आहेत? हे ऐकून सगळ्यांची हसून पुरेवाट झाली. माईने सगळ्यांसमोर माझी कानपिळी घेतली आणि बोलली, तू खूप वात्रट झाली आहेस. पुन्हा असं बोलशील तर फटके देईन. विहीणबाईंना सांगावे लागेल, ही पोर तुमच्या अतिलाडाने किती वात्रट झाली आहे.
अगं, मामा कालच बोलत होता मला, सगळ्यात जास्त गट्स माझ्यात आहेत की मी तुमच्या मामीचं सगळं ऐकतो, तिला सहन करतो, म्हणून मी विचारले. अहानाचे ऐकून मामींनी मामाकडे डोळे मोठे करून पाहिले. मामा मात्र चाचपडत खाली बघू लागला. मामी आजीसोबत किचनमध्ये जाते. तेवढ्यात अण्णा तिच्या समोर येतात आणि बोलतात, हे बघ बाळ, तुझ्या माई आजीशी लग्न केले आहे ना मी, आता ना ती बदलू शकतय ना मी. मी तिला 45 वर्षे सहन केलं आणि तसं ती पण मला सहन करतच आहे ना. माझी काळजी घेते, माझी औषधं घेण्याची वेळ आणि तुमच्या भाषेत काय म्हणतात ते मूड स्विंग्स वगैरे सांभाळते. तेव्हा मी एकच तत्व अंगी बाळगलं, आलिया भोगासी असावे सादर, आणि तुझ्या माईला सहन करतोय. चल जा, सगळे आता खेळायला. आणि ते पण पारावर रेडिओ ऐकायला निघून जातात. मित्रांनो, तुम्ही ऐकत होता हृचा निलिमा लिखित कथा आलिया भोगासी. कथा कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.